आज दोन्ही कामाचा शुभारंभ झालेला आहे. या परिसरामध्ये ए ब्लॉक हा स्टेशन समोरचा भाग आहे आणि डांबर रस्ते नेहमीच खराब होत होते आणि या ठिकाणी RCC गटा रस्ते व्हावेत म्हणून मी पाठपुरावा करून हे काम मंजूर झालेलं आहे. ह्या दोन्ही कामाच्यामुळे या ए ब्लॉकमधील जाणारे येणारे जे लोकं आहेत त्यांना रस्ता चांगला त्या ठिकाणी होणार आहे. प्लस आपल्या सर्वांना माहिती आहे की स्मशानभूमी नेरूळ गावची मध्यवर्ती ठिकाणी असल्यामुळे आजूबाजूला लोकवस्ती आहे आणि म्हणून हा जो स्मशानभूमीचा धूर होतो तो घरामध्ये जात होता आणि तीच गोष्ट आयुक्तांना आणि शहर अभियंता यांच्या लक्षात आणून दिल्यानंतर ही जी प्रदूषण प्रणाली जी यंत्रणा आहे ती आज 1 कोटी 4 लाख रुपयाची मंजूर झालेली आहे आणि म्हणून दोन्ही कामाचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. नेरूळ गावच्या 3 वेळा ज्या नगरसेविका त्या इंदुमती भगत यांच्या कारकिर्दीमध्ये स्मशानभूमी, स्कूल, हॉस्पिटल, वेगवेगळे कामं त्या ठिकाणी झाली. तदनंतर मी या ठिकाणी नगरसेवक असल्याकारणानं या परिसरामध्ये बालवाडी झालेली आहे. त्यानंतर सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना समाज मंदिर, पाण्याची टाकी आज 7 कोटी रुपयाची पाण्याची टाकी झालेली आहे. आणि परिसरामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की सिडकोचा डायरेक्टर असताना आगरी कोली भवन तयार झालं, उलव्याला भूमिपुत्र भवन 92 कोटीचं त्या ठिकाणी झालेलं आहे. आगरी कोली भवन 22 कोटी रुपयात झालेलं आहे. अशा वेगवेगळ्या माध्यमातून मी जनतेच्या कामासाठी नेहमी साग्रही असतो.